shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवत असून 19 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली जाते. या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरात नियोजनाची पाहणी केली व उड्डाणपुलाची स्वच्छता करण्यात आली आहे. शिवजयंतीनिमित्त विद्यार्थी, नागरिक, जिल्हा प्रशासन मोठ्या संख्येने उपस्थित राहत पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरामध्ये मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येते. या माध्यमातून त्यांचे विचार समाजाला दिशादर्शक व प्रेरणादायी ठरत असते. त्यांच्या जयंतीपुरते मर्यादित न राहता वर्षभर त्यांचे विचार अंगीकारून आपल्या जीवनाची वाटचाल करावी असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त तयारीची पाहणी आमदार जगताप यांनी केली आहे. यावेळी आयुक्त यशवंत डांगे, माजी नगरसेवक दत्ता पाटील सरपे, प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, जल अभियंता परिमल निकम, स्वच्छता विभाग प्रमुख अशोक साबळे, बाबूशेठ नागरगोजे आदी कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. महापालिकेतील अधिकारी कर्मचारी सर्व नागरिकांच्या सुविधा पुरवित असताना त्यांना ताणतणाव असतो, त्यामुळे त्यांना थोडासा विरंगुळा मिळावा यासाठी क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. अधिकारी कर्मचारी यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी व्यासपीठ निर्माण करून दिले जाते. त्या माध्यमातून अधिकारी कर्मचारी यांनी गीत सादर करत जीवनामध्ये आनंद घेण्याचं काम केलंय. हिंदी, मराठी धार्मिक गीतांच्या माध्यमातून आपली परंपरा, संस्कृती जोपासण्याचं काम केलं जात आहे. राज्यातील 19 ड वर्ग महापालिकेमध्ये आपली महापालिका 1 किंवा 2 नंबरमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करावे. तसेच थकीत वसुली मोठ्या प्रमाणात गोळा केल्यानंतर कर्मचाऱ्यांची फरकापोटी असलेली देणे लवकरात लवकर देता येईल असं प्रतिपादन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. नगर केडगाव भूषणनगर येथे युवा सामाजिक कार्यकर्ते सुजय अनिल मोहिते यांच्या पुढाकाराने भारतीय जनता पार्टी आणि राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने होम मिनिस्टर आणि खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमास केडगावमधील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रंगलेला हा खेळ पैठणीच्या कार्यक्रमात विविध स्पर्धेंचा सामना करीत महिला व युवतींनी मनोरंजनात्मक खेळांचा आनंद लुटला. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सुजय मोहिते यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत त्यांना चांगली संधी मिळाली तर ते नक्कीच पुढे येतील असा विश्वास व्यक्त केलाय. ते म्हणाले की महायुती सरकारच्या माध्यमातून सुजय मोहिते हे चांगले कार्य करीत आहेत. त्यांना संधी दिली तर त्यांच्या माध्यमातून युवा नेतृत्व निश्चितपणे उदयास येईल. त्यांचे कार्य समाजाच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण ठरेल.
निवडणुकीतून चांगल्या चरित्राचं व चांगल्या विचाराचे माणूस पुढे पुढे आलेच पाहिजे. मोहिते यांच्या सामाजिक कार्याचा उल्लेख करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. 58 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना नगर मनमाड रेल्वे महामार्गावर केडगाव शिवारात हनुमान नगर परिसरात घडली. कमल बाबासाहेब तांबे असे मृत महिलेचं नाव आहे. तांबे यांचा मृतदेह रेल्वे पटरीवर आढळून आल्याने तांबे यांच्या मुलाने त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाखा शिंदे यांनी प्राथमिक तपासणी करून उपचार करण्यापूर्वी मृत असल्याचं घोषित केलं. डॉक्टर विशाखा शिंदे यांनी दिलेल्या खबरीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघाचे सलग तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व करणारे आमदार संग्राम जगताप यांच्या कार्याचा नगर जल्लोष व शिंगवी ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड परिवाराच्या वतीने ज्येष्ठ मार्गदर्शक संजय शिंगवी यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. शिल्पकार प्रमोद कांबळे, श्रेणिक शिंगवी, सुहासभाई मुळे, खड्डू शिल्पकार अशोक डोळसे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. सत्कारास उत्तर देताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की नागरिकांनी पुन्हा एकदा आपणास काम करण्याची संधी दिली याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाल्याने नगर बदलतंय ही भावना प्रत्येकाच्या मनात आहे. कृतीतून आपण हे दाखवून दिलं आहे. विकास कामांच्या माध्यमातून नगरकरांनी पुन्हा एकदा टाकलेला विश्वास सार्थक ठरू. आमदारकीची हॅट्रिक करण्याची संधी आपणा सर्वांमुळे मला मिळाली. आता जबाबदारी अधिक वाढली आहे. नगर जल्लोष ही संस्था शहराचे सांस्कृतिक वैभव पुढे नेण्याचे उत्तम कार्य करत आहेत. त्यांना पुढील काळात सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन यावेळी आमदार साहेबांनी दिला, अशी माहिती संस्थेचे उपाध्यक्ष गुंजन शिंगवी यांनी दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.